ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. जाधव रायभान रंभाजी, जन्म 1943, मृत्यू 25/12/1997. अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे एक भूतपूर्व अध्यक्ष व सत्यशोधक समाज अधिवेशनाचे अध्यक्ष आमदार रायभान रंभाजी जाधव हे मौजे पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद येथील मूळ रहिवासी असून त्यांचा जन्म इसवी सन 1943 साली झाला. भूतपूर्व आमदार रायभान जाधव हे बहुजन समाजातील IAS super class 1 दर्जाचे उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व असून ते शासनाच्या सेवेत सनदी अधिकारी म्हणून कार्यरत होते. इसवी सन 1975मध्ये सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन राजकारणात सक्रिय सहभागी झाले. कन्नड विधानसभा मतदारसंघाचे त्यांनी तीनदा नेतृत्व केलं. त्यांनी या कालावधीत विधानसभेत कन्नड मतदारसंघाचे प्रश्न धसास लावले. इसवी सन 1950मध्ये सत्यशोधक ल. ब. मिसाळ गुरुजींचे उंडणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद येथे सत्यशोधक विद्यार्थी संघाचे शिबिर सुरू असताना पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद येथील गावकऱ्यांनी पिशोर येथे ल. ब. मिसाळांचे शिबिर मागून घेतले. या गावकऱ्यांच्या आग्रहाखातर रामचंद्र दौड आणि ल. ब. मिसाळ यांनी पिशोर येथे गुरुवर्य केशवराव विचारे यांच्या सत्यशोधकी विचारावर आधारित सत्यशोधक शिबिर घेतले. या वर्गाला 7-8 वर्षाचा एक कोवळा विद्यार्थी बसला होता. हा विद्यार्थी म्हणजे रायभान जाधव होत. गुरुवर्य केशवराव विचारे यांच्या निधनानंतर पुढे सत्यशोधक समाज संघटन मंदावत गेलं. अशावेळी विखुरलेल्या सत्यशोधकांनी इसवी सन 1971 साली नामदार बाळासाहेब देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समाजाचे 19वे अधिवेशन मुंबई येथे घेतले. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 115.